नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. बोरगाव येथील सरकारी उर्दू प्राथमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात साजरे. व्हिजन नसेल तर स्वतःला सिद्ध करणे अवघड, सेवानिवृत्त प्रोफेसर सरदार अफराज यांचे मत. बालक, पालक आणि शिक्षक यांच्यामुळे प्रत्येकाचे आयुष्य घडत असते. आपल्या मुलांच्या भविष्याचा विचार करून प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांच्या उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करावेत. तसेच विद्यार्थ्यांनीही आपल्या जीवनात व्हिजन ठेवून ग्लोबल शिक्षण घ्यावे, कारण आज व्हिजन नसेल तर स्वतःला सिद्ध करणे अवघड बनले आहे. ध्येय बाळगून शिक्षण घेतल्यास नक्कीच यशस्वी होऊ शकतो, असे मत निवृत्त प्रोफेसर सरदार अफराज यांनी व्यक्त केले. शाळा कमिटीचे अध्यक्ष सिराज मोमीन यांनी मार्गदर्शन केले. उर्दू शाळेत शिक्षण घेऊन उच्च पदावर पोहोचलेल्या विद्यार्थ्यांचा यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मुलांच्या वतीने विविध देशभक्ती, धार्मिक, पारंपरिक गीते व नृत्य सादर करण्यात आले. तसेच शिक्षण, आरोग्य, स्वच्छता, मोबाईलचे दुष्परिणाम यावरतीही नाटक प्रदर्शन करण्यात आले. कार्यक्रमास हमीदा अफराज, सी आर पी हसनसाहेब मुल्ला, शिरगावचे अलिफ फिरजांदे, शाळेचे मुख्याध्यापक इब्राहिम मुल्ला, उपाध्यक्ष नाझरीन मकानदार, मोहम्मद अली मोमीन, मुल्ला जमादार, तौफिक कापसे, अबू फरास, राजू नदाफ यांच्यासह शाळा सुधारणा समितीचे सदस्य, पालक, विद्यार्थी, विविध मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. शेवटी रमजान मुल्ला यांनी आभार मानले. जनशक्ती वायस न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
करती हूँ मैं पर्दा करती हूँ अल्लाह और रसूल के हुक्मों की मैं परवाह करती हूँ, मैं परवाह करती हूँ। मेरे रब की इताअत पर्दा है, मेरे नबी की चाहत पर्दा है, ईमान की हलावत पर्दा है, तकवा की अलामत पर्दा हूँ। मैं पर्दा करती हूँ अल्लाह और रसूल के हुक्मों की।
टन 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 सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे। पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे।
टन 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 सुनो घंटी बजे स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे। पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे।
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.